कासव आणि सशाच्या शर्यतीची गोष्ट लहानपणी तुम्ही सगळ्यांनीच ऐकली असेल. कासवानं ती शर्यत जिंकलीच, पण आयुष्याच्या शर्यतीतही कासवानं पृथ्वीवरच्या सगळ्याच प्राण्यांना मागे टाकलंय. जगातल्या सगळ्यात वयस्कर कासवानं नुकताच आपला 190वा वाढदिवस साजरा केलाय. होय, 190वा. हे कासव आहे अटलांटिक महासागरातल्या सेंट हेलेना बेटावर. या कासवाचं नाव आहे जोनाथन. जोनाथनच्या जन्माची अधिकृत माहिती नाही. वैज्ञानिक निकषांनुसार या कासवाचा जन्म 1832 सालचा असल्याचं मानलं जातं. 1882 साली सिशेल्समधून या कासवाला सेंट हेलेना इथं आणण्यात आलं. जोनाथन सोबत आणलेल्या अन्य दोन कासवांचा मृत्यू झाला, पण जोनाथन दीर्घायुषी ठरला. 1930 साली सेंट हेलेनाचे गव्हर्नर डेव्हिस यांनी या कासवाला जोनाथन हे नाव दिलं. 4 डिसेंबरला जोनाथनचा 190वा वाढदिवस साजरा करण्यात आला. याआधी मादागास्कर बेटावरचं तुई मलाला हे कासव 188 वर्ष जगलं होतं. जोनाथनचा पहिला फोटो 1886 सालचा आहे. 1947 साली किंग जॉर्ज आणि क्वीन एलिझाबेथ यांनीही सेंट हेलेना भेटीत जोनाथनसोबत फोटो काढला होता. विज्ञानाचे अनेक आविष्कार, दोन्ही महायुद्ध, अनेक महामाऱ्या, जगातल्या अनेक घडामोडी, तंत्रज्ञानाचा विकास, जोनाथन या सगळ्यांचा साक्षीदार आहे. म्हणूनच सेंट हेलेना गव्हर्नमेंटनं जोनाथनच्या 190व्या वाढदिवसाला खास सेलिब्रेशनही केलं होतं. जोनाथननं वयाचं द्विशतकही गाठावं अशीच अपेक्षा आता जगभरातले प्राणीप्रेमी करतायत. Bureau report, News18 Lokmat.